नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
एक विचार.
जिल्हा परिषद आरोग्य सेवक पन्नास टक्के या पदाचा निकाल कधी लागेल याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आता बऱ्यापैकी जिल्ह्याचे चाळीस टक्के या पदाचे निकाल लागलेले आहेत, तर फक्त निकाल लागलेले आहे, निकाल बाकी आहे पन्नास टक्के या पदाचा. त्यामुळे बरेच विद्यार्थी कमेंट बॉक्समध्ये किंवा वैयक्तिकरित्या कॉल करून सुद्धा विचारत आहेत की सर, आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदाचा निकाल कधी लागेल. त्यामुळे मित्रांनो, मी हा व्हिडिओ बनवत आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आरोग्यसेवक या पदाचा जो काही पन्नास टक्केचा निकाल असणार आहे तर हा कधीपर्यंत लागेल या संदर्भामध्ये आपण एक फक्त अंदाज या ठिकाणी बांधणार आहोत, याचं तुम्हाला या ठिकाणी लक्ष असू द्या. कारण की मित्रांनो, बरेच विद्यार्थी मला कॉलसुद्धा करत आहेत आणि बरेच विद्यार्थी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा या ठिकाणी बऱ्याच कमेंट प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच कमेंट आहेत की सर, आरोग्यसेवक ग्रामसेवक या पदाचे आरोग्यसेवक पन्नास टक्के आणि ग्रामसेवक या पदाचे निकाल कधीपर्यंत लागतील आणि अंदाजित कट ऑफ काय असेल त्या संदर्भामध्ये आम्हाला थोडीशी माहिती द्या. त्यामुळे मित्रांनो, मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी असं जर वाटत असेल की ह्या व्हिडिओला स्किप करायचं तर तुम्ही स्किप करू शकता. तर पहा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना मात्र आस आहे की हा व्हिडिओ आपल्याला पाहायची किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कुठली तरी थोडीफार माहिती मिळणार आहे असं वाटत असेल तरच तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता, अन्यथा या व्हिडिओला स्किप करा. तर चला मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आरोग्यसेवक पन्नास टक्के निकालाबाबत महत्त्वाचं माहिती. तर पहा, आरोग्यसेवक पन्नास टक्के जो काही निकाल आहे तर पन्नास चाळीस टक्केचे निकाल जवळपास मित्रांनो बऱ्याच जिल्ह्याचे लागलेले आहेत. आता काही जिल्हे दोन तीन बाकी आहेत तर त्यांचेसुद्धा निकाल या ठिकाणी लागतील. आरोग्यसेवक पन्नास टक्के जो काही निकाल आहे तर हा निकाल कधीपर्यंत लागेल तर मित्रांनो बावीस जुलैच्या आतमध्ये, बावीस जुलै, पहा तारीख लक्षात ठेवा, बावीस जुलैच्या आतमध्ये तुम्हाला पन्नास टक्के या पदाचा निकाल लागलेला दिसणार आहे. तर याचा जो काही कट ऑफ असणार आहे या कट ऑफ संदर्भामध्ये आता आपण माहिती पाहूयात. पहा, पन्नास टक्केचा कट ऑफ या ठिकाणी पन्नास टक्केचा रिझल्ट कधी लागेल तर बावीस जुलैच्या आतमध्ये लागणार आहे, अंदाजा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आणि पन्नास टक्के जो काही कट ऑफ या ठिकाणी किती लागेल हे आपण पाहूयात. तर आरोग्यसेवक या पदाचा जो काही कट ऑफ पाहिला तर प्रत्येक जिल्ह्याचा वेगवेगळा लागलेला आहे. त्यामुळे ग्राम या ठिकाणी आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदाचा जो काही निकाल असणार आहे तर हा सुद्धा निकाल त्या ठिकाणी त्या जिल्ह्यामध्ये असलेल्या जागा, दुसरी गोष्टमध्ये त्या जिल्ह्यामध्ये आलेले एकूण अर्ज यावर तो डिपेंड करणार आहे. तुलना जर पाहिली तर मित्रांनो पन्नास टक्केमध्ये खूप कमी फॉर्म आलेले आहेत, पन्नास टक्क्यामध्ये खूप कमी फॉर्म आलेले आहेत. त्यामुळे पन्नास टक्केचा जो काही कट ऑफ असणार आहे चाळीस टक्क्यापेक्षा साहजिकच मित्रांनो कमी येणार हे सत्य आहे. परंतु कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ किती राहील हे मात्र सांगणं कठीण आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो की मित्रांनो जो की पन्नास टक्के जो काही निकाल असणार आहे तर तुम्ही ओपनमध्ये जर असाल तर पहा, तुम्ही ओपनमध्ये जर असाल तर सत्तर प्लस पन्नास टक्केमध्ये पाच सत्तर प्लस जर तुमचा स्कोअर असेल तर तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकता. म्हणजे तुमचे लागण्याचे चान्सेस मित्रांनो जवळपास पंच्याण्णव टक्के आहेत. पहा, जर तुम्हाला सत्तर क्वेश्चन जर येत असतील पन्नास टक्क्यामध्ये तर तुम्ही लागण्याचे चान्सेस मित्रांनो पंच्याण्णव टक्के आहेत जर ओपनमध्ये जर असाल तर. आता जिल्ह्यानुसार हा कट ऑफ एक दोन मार्काने कमी जास्त असू शकतो, परंतु जास्ती फरक पडणार नाही, कारण की पन्नास टक्के चाळीस टक्के जे काही निकाल लागलेले आहेत प्रत्येक जिल्ह्याचे यावर तुम्ही कट ऑफ पाहू शकता. ठीक आहे. आता कारण की मित्रांनो हातच्या काय म्हणतात त्याला, हातच्या आरशाला क हातच्या कंकणाला आरशा कशाला, अशी गोष्ट या ठिकाणी झालेली. त्यामुळे चाळीस टक्केचे निकाल तुम्ही पाहिलेले आहेत. बीड जिल्ह्याचा निकाल मित्रांनो एकशे छत्तीस प्लस गेलेला आहे. औरंगाबाद जिल्ह्याचा सुद्धा निकाल पाहा, तो सुद्धा एकशे वीस प्लस या ठिकाणी गेलेले आहे. त्यामुळे बऱ्याच काही काही जिल्ह्याचे कट ऑफ हे खाली आलेले आहेत. त्यामुळे पन्नास टक्केचे सुद्धा निकालचा असंच होईल. काही जिल्ह्याचे कट ऑफ खाली सुद्धा येईल, काही जिल्ह्याचे कट ऑफ या ठिकाणी थोडेसे हाय जातील हाय, परंतु चाळीस टक्के एवढे हाय जाणार नाहीत. पंच्याहत्तरच्या वरी कुठल्याही जिल्ह्याचा निकाल जाऊ शकत नाही पन्नास टक्केचा, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जर तुम्ही इतर कास्टमध्ये जर असाल जर तुम्ही इतर कास्टमध्ये जर असाल जर तुम्ही एस टीमध्ये जर असाल जर तुम्ही एस टीमध्ये जर असाल तर तुमचा साठ किंवा बासष्ट जरी क्वेश्चन बरोबर असले पन्नास टक्केमध्ये तरीसुद्धा तुमचं शंभर टक्के काम होण्याची शक्यता जाते. पहा, मी काय म्हणतो, शंभर टक्के काम होण्याची शक्यता आहे साठ पासष्ट जरी आले तरी आणि तुम्ही एस टीमध्ये असाल. आता अदरवाईजचा जो काही कट ऑफ असणार आहे तर मग एस टी कास्टचा जर बहात्तर अस बासष्ट असेल आणि ओपनला जर पंच्याहत्तर जर असेल तर बाकर अदर कास्ट जो काही कट ऑफ या दोन्हीच्या रेंजमध्ये असणार आहे. यावरून तुम्ही एक गेस काढू शकता की तुम्हाला कितीपर्यंत मार्क आल्याच्या नंतर तुम्ही पन्नास टक्केमध्ये आरोग्यसेवक बनवू शकता. तर मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडली व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नो नोंदवा. तर या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.